घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. कबीर कमालांच्या उंचीचे संत शेख महम्मद महाराज. श्रीगोंद्यात भक्तिमय वातावरणात गाथा पारायण आणि हरिनाम सप्ताह. श्रीगोंदा तालुक्यासह शहराचे ग्रामदैवत आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक असलेल्या संत शेख मोहम्मद महाराज यांच्या 327व्या संजीवनी समाधी सोहळा आणि यात्रा महोत्सवानिमित्त श्रीगोंदा शहरात सध्या भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. या निमित्तानं भव्य तुकाराम गाथा पारायण, योग संग्राम ग्रंथपारायण तसेच अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावात सुरू असून मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी होत आहे. यात्रोत्सवानिमित्त संत शेख मोहम्मद महाराज मंदिर परिसरात गाथा पारायण आणि कीर्तन सेवेला प्रारंभ झालाय. या नामसप्ताहात विविध कीर्तनकारांच्या माध्यमातून भक्तीचा जागर केला जात असून काल हरिभक्त परायण तुकाराम महाराज मुंडे यांनी आपल्या ओजस्वी कीर्तनातून भाविकांना भक्तीचा संदेश दिला. त्यांच्या कीर्तनामुळे परिसरात भक्तीचा उत्साह अधिक वाढल्याचं चित्र पाहायला मिळालं.
अखंड हरिनाम सप्ताह श्रीगोंदा शेख महम्मद देवस्थान खरं तर ही एक सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे. मुस्लिम समाजातले एक थोर साधू विठोबाची आराधना करतात, भक्ती करतात. आमच्या नजरेमध्ये कबीर आणि कमाल ज्या उंचीचे आम्ही मानतो त्याच उंचीचं शेख महम्मद देवस्थान आम्ही मानतो. गोविंदाशी एकरूप झालेलं हे जीवन आहे. यांचा अनुभव वेळोवेळी येत राहतो. आजच झालेली एक घटना आहे, जेव्हा रथ मंदिराकडे येत होता, मी इथे श्रीगोंद्यात आलो होतो, तेव्हा रथामध्ये आमचे मोठे भाऊ होते, आपल्या इथलेच मोठे पाटील, तर ते ट्रॅक्टर चालवत होते. वर विजेच्या तारेला रथाचा स्पर्श झाला, रथाच्या मागेही विजेचा करंट उतरला, रथाच्या समोरही उतरला, ठिणग्या पडत होत्या, पण रथ जेवढ्या जागेत आहे तेवढ्या जागेत एकही ठिणगी पडली नाही. आज मी माझ्या डोळ्याने पाहिलेला हा प्रसंग आहे. अशा अनुभूती भक्तांना महाराजांच्या अनेक वेळा येत असतात. मी आज पाहिल्या, तुमच्याही नजरेत तशा अनेक वेळा आलेल्या असतील. अतिशय सुंदर नियोजन, एक सामाजिक ऐक्य, सामाजिक एकोपा. चार दोन लोक असतातच, त्यांचे मतभेद असतातच, पण मनभेद नसावेत. मतभेदाचं परिवर्तन कधीतरी मत ऐक्यामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण मनभेद न ठेवता मतभेद असतील तर ते गावानं सामंजस्यानं बसून मिटवावेत आणि लवकरात लवकर सर्वांच्या माध्यमातून इथं संत शेख महम्मद महाराजांचं मंदिर झालेलं आम्हाला पाहायला मिळावं.
आवाज जनतेसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.